मुळात सुरेश धस आणि मेघना बोर्डीकर हे देवेंद्र फडणवीसांचे दलाल आहेत. तुम्ही काल हा व्हिडिओ प्रसारित झाला आणि आज सोमनाथ सूर्यवंशीच्या मातोश्री यांनी एक स्टेटमेंट दिलं. त्या स्टेटमेंटमध्ये जिचा मुलगा वारलेला आहे त्या महिलेचं स्टेटमेंट आहे, जी पीडित आहे तिचं स्टेटमेंट आहे की सुरेश धस तुम्ही दलाली बंद करा. मुळात एकीकडे गुंड प्रवृत्तीच्या वाल्मिक कराडा करून जे हत्याकांड झालं, मानवीय अमानवीय कृत्य आहे, त्याचा कधीच आंबेडकरवादी तरुण हा कधीही कुठल्याही पद्धतीत त्याचं समर्थन करत नाही. ते कृत्य गुंडांकडनं झालेलं आहे. तसंच हे कृत्य पोलिसी वर्दीतील गुंडांकडनं झालेलं आहे. ज्या गोरबांडांनी परवा दिवशी, अगदी परवा दिवशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली, तिथून या चर्चेला उधाण झालं आणि देवेंद्र फडणवीसांच्या मुखातून आलेले शब्द हे धसांच्या मुखात गेले आणि त्यांनी त्या हे शब्द समोर मांडलेले. मुळात सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की कोणत्याही गुंडांनी केलेली हत्या ही हत्याच आहे, मग ते खाकी वर्दीतील असू द्या किंवा गुंडांनी केलेली असू द्या किंवा खादीतल्या गुंडांनी केलेली असू द्या. महत्वाची गोष्ट, धसांनी ज्या पद्धतीचं सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना मोठ्या मनाने माफ करा हा शब्द वापरलाय, तसा मी एक निर्लज्ज माणूस म्हणून देशमुखांच्या बाबतीत वापरणारा कार्यकर्ता नाही. धसांना हे ज्ञात पाहिजे, त्यांना हे लक्षात आलं पाहिजे, त्यांची आकलन शक्ती माझ्यापेक्षा जास्त आहे, ते ज्येष्ठ आहेत, त्यांनी हा विचार केला पाहिजे की दोन हत्या होतात आणि प्रत्येक हत्या ही एका कु कुकर्मातून होत असते किंवा एका सॉरी कुकर्म म्हणतोय मी, एका मनोविकृतांकडनं होत असते. मग ती विकृती पोलिसांकडे आली तर त्यांनी केलेली हत्या ही हत्याच आहे ना, मग त्यांना मोठ्या मनाने माफ कसं करायचं? मग आंबेडकरवाद्यांना एक प्रश्न पडतो, एकीकडे वाल्मिक कराडाला समोर करून त्याच्या विरोधात बंड करून आंदोलन आणि मोर्चे काढून मोठमोठाली भाषणे ठोकून अन्यायाचा विरोध करायला उभारलेला सुरेश धस, त्या सुरेश दलालांनी सुरेश दलालांनी म्हणतोय मी, धसांनी नाही, त्या सुरेश दलालांनी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायाला दुजोरा का द्यावा, हा माझा महत्वाचा सवाल आहे. मग ही दुटप्पी भूमिका ज्यावेळी मुंबई या ठिकाणी परभणी टू मुंबई हा लॉंग मार्च चालला होता, त्यांना वेगवेगळ्या गावात, औरंगाबाद असेल, नाशिक असेल, अशा वेगवेगळ्या टप्प्यातून त्यांच्याकडे हजारोचा जनसमुदाय एकत्र येत होता. त्यावेळी ही गुप्त माहिती गुप्त खात्याकडून गृहमंत्री असलेल्या फडणवीसांकडे गेली, त्याचा सोक्षमोक्ष लावण्याकरिता हे धसांना वदवायला लावलं आणि धसांनी त्या हा घात घात करून हे आंदोलन मागं घ्यायला भाग पाडलेलं आहे. आणि त्यावेळेचं हे त्यांचं त्यांचं स्टेटमेंट हे अत्यंत निषेधार्ह आहे. मुळात महत्वाची गोष्ट आहे की आकावर भाष्य करणारे सुरेश धस उर्फ दलाल यांचा आका हा सत्तेत बसलेला मुख्यमंत्री तर नाही ना, असा प्रश्न आंबेडकरी जनतेमध्ये तयार होत आहे. मुळात सुरेश धस हे प्र-, प्रतिनिधी आहेत, ते सरकारचे प्रतिनिधी आहेत, ते सत्तेतले आहेत, भाजपाचे आमदार आहेत. मग मला एक गोष्ट सांगायची आहे, भाजपाच्या आमदाराला स्वतःच्या गावातल्या कार्यकर्त्याचा किंवा सरपंचाचा खून होतो त्यावेळी त्याचा मुख्यमंत्री न्याय द्यायला त्याला आंदोलन करायला होतो, हा कुठला न्याय आहे? सत्ताधाऱ्यांना जर आंदोलन करावं लागत असेल आणि ओरडून ओरडून सांगावं लागत असेल की कराडाचा आका कोण आहे, देशमुखाची हत्या करणारा आका कोण आहे, अरे बाबा जो विक्टीम आहे, जो पीडित आहे, जो विस्थापित आहे, ज्याला पोलिसांनी मारहाण करून मारलेला आहे आणि हे रिपोर्टमध्ये पण पी एम रिपोर्टमध्ये सुद्धा आलेलं आहे. तर फडणवीसांनी मंत्रालयामध्ये जो जी मेघना बोर्डीकरनी सांगितलेली माहिती फडणवीसांनी मंत्रालयामध्ये मांडली की त्यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला आणि थोड्या दिवसातच त्यांचा पी एम रिपोर्ट येतो आणि त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की पोलिसांच्या मारहाणीमुळे आणि त्यांच्या झालेल्या दुखापत मारहाणीमुळे झालेल्या दुखापतीमुळे असह्य वेदनांमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. मग हा मृत्यू मृत्यू नाही का? यामुळे या देवेंद्र फडणवीस हे तोंडावर पडलेले आहेत, ते उघड पडलेले आहेत, त्यांचं हे छुप छुपा चेहरा हा समोर आलेला आहे. जे धसांच्या दलालांच्या धस दलालांच्या मुखातून आले ते देवेंद्र फडणवीस वधवत आहेत. हा माझा ठाम आणि स्पष्ट आरोप आहे की धसांचा आका हा फडणवीस आहे. मुळात महाराष्ट्रामध्ये धसांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभारत आहे. तुम्ही बघू शकता आज दुपारी वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत धसा धसांवर मोठ्या प्रमाणात निदर्शन आणि हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सामंजस्य भूमिकेतून न्यायाची मागणी करणाऱ्या धसांनी संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये न्यायाची मागणी करणाऱ्या धसांनी एकीकडे विस्थापित म्हणून किंवा दलित म्हणून आमच्याकडे दलित म्हणून बघत आम्हाला आमचं मन मोठं करायला लावायला लावणारे धस हे आमचे मालक नाहीत, हे आम्ही ह्या सर्व वर्णव्यवस्थेतले गुलाम नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आमचं मन मोठं नाही तर आम्ही आंबेडकरवादी आहोत आणि आंबेडकरवादी संघर्षाच्या अधीन आहे, एवढं त्यांनी लक्षात ठेवा. संघर्ष मिळून न्याय मिळून घेणार. आणि एक एकच सांगायचं आहे, जर तुम्हाला माफ करायचं असेल तर तुमच्या आकाला मन मोठं करून माफ करायला हवा. ज्या आकाला ते वाचवतायत त्या आकाला त्यांचं मोठं मन करून बाकीच्या हत्येका हत्येकरांना माफ करायला हवा. परंतु अन्यायग्रस्त माणसांना जे पीडित आहेत त्यांना धमकावून त्यांची वेगळ्या पद्धतीने मनधरणी करून किंवा त्यांना खोटे आश्वासन देऊन त्यांना मोठं मन करायला लावायला लावणाऱ्या धसांना फक्त एकच सांगणं आहे, तुमचं महाराष्ट्रात फिरणं बंद होईल एवढं लक्षात ठेवा. सोलापूरचा दौरा असेल तर सगळ्यात पहिला इथे उभारलेला आंबेडकरी तरुण इथला पॅन्थर तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
दोन महिन्यापूर्वी परभणी येथील संविधान प्रतिकृतीची मोडतोड केल्यानंतर परभणी येथे जे दलित समाजामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा उद्रेक झाला आणि त्याच्यातूनच सोमनाथ सूर्यवंशीच्या पोलीस कोठडीमध्ये मृत्यू ओढवला. हे प्रकरण दोन महिने आक्रमकतेने संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा उद्रेक होत होता. सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत, त्यांनी सुद्धा सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावरती जे झालेला प्रकार आहे त्याच्यासाठी त्यांनी न्याय मिळावा म्हणून त्यांनी आंदोलनामध्ये सहभागी झाले. परंतु आताच काय झालं की परभणी येथील सर्व भीम सैनिक व बहुजन समाजातील कार्यकर्ते इथं न्याय मिळत नाही म्हणून त्यांनी परभणी ते मुंबई हे लॉंग मार्च गेल्या दोन महिन्यापासून पायी चालत असताना नाशिक या ठिकाणी आंबेडकर चळवळीतील काय कार्यकर्त्याला हाताशी धरून सुरेश धस म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्याला जे काय कलम आहे त्या कलमानुसार ही जी जेवढं झाले ती त्यांना सजा बाद झाली, ह्याच्या पुढील जी होणारी कारवाई आहे ती थांबवावं आणि त्यांच्यावरती दया दाखवावं आणि त्यांना माफ करावं असं जे सुरेश धस बोलायला लागलेलं आहे ते एक विधानसभा सदस्य म्हणून ही त्याला ही शोभण्यासारखं नाही. तर त्याला जर तसं वाटत असेल तर तुम्ही बीडमधल्या प्रकरणाकडे तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही एकीकडे म्हणता ही आका यांना कुठल्याही परिस्थितीत सोडायचं नाही, जेवढे त्या प्रकरणामध्ये गोवता येईल तेवढे गोवले जावं असं तुमचं एकीकडे तुम्ही बोलताय आणि दुसरीकडे म्हणताय की सूर्यवंशीच्या मारेकऱ्याला तुम्ही माफ करावं. ही कुठला न्याय आहे आणि ही कशाचं द्योतक आहे ही बी आम्हाला आमच्या कार्यकर्त्याला प्र-, पडलेला प्रश्नच आहे.
याच्या मागं फार मोठं षडयंत्र असून आंबेडकर चळवळीवर आघात करण्याचे हे फार मोठं षडयंत्र आहे. आंबेडकर चळवळीमध्ये जे कार्यकर्ते झोकून देतात, घराची राख रांगोळी करून घेतात आणि स्वाभिमानानं चटणी भाकरी खाऊन जो लढा देतात, तर त्यांच्या कुठेतरी त्यांचा आत्मी अस्मितेला धक्का पोचावा, आंबेडकरी चळवळीला कुठेतरी खिंडार पोचावं आणि खरं न्यायाचे जिथं न्यायदानाचे माणसं न्याय मागतात तेच माणसं दोन महिन्यातच पलटी मारतात आणि म्हणतात की माफी करावी.
हे धस साहेबांचं राजकारणात फार आश्चर्यकारक आहे आणि याच्यावरती भीमशक्ती सामाजिक संघटना फार मोठं आंदोलन करणार आहे. त्यामुळं धस साहेबांवरतीच अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर का कारवाई करू नये असे सोलापूर जिल्हा भीमशक्तीतर्फे मी मागणी करत आहे.
ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये माळशिरस येथील मारकरवाडीमध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या म्हणून तिथल्या गावकऱ्यांनी जे आंदोलन केलेलं होतं, त्या आंदोलनाला बगल देण्यासाठी परभणीचा मुद्दा आणि बीडचं प्रकरण ही हे चा केलेली गेम ही भाजप सरकारची खिळी आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं ईव्हीएमचा विषय आम्ही सोडणारच नाही. सुरेश धस हे काय न्यायाधीश नाहीत, त्यांनी तुमचं बीड पुरतं तिथलं तुम्ही तुमच्या तुम्ही बघा. महाराष्ट्रात तुमची जर अशी भूमिका असेल तर भीमशक्ती तुम्हाला महाराष्ट्राभर फिरू देणार नाही. भाजपचं हे षडयंत्र की दलितामध्ये आता परवा सोला राहुल सोलापूरकरांनी का सांगितले, ब्राह्मण आंबेडकर ब्राह्मणच आहेत, अशा पद्धतीचे एक एक मुद्दे काढून मूळ मुद्द्याला भाजप बगल देत आहे. भाजपला एवढं जर खुमखुमी आहे, सरळ समोरासमोर या, आम्ही भीमशक्तीचे कार्यकर्ते तुमच्याशी दोन हात करायला तयार आहे. तुम्ही पोलीस खात्याला पुढं करून तुम्ही मागणं गोंधळ बांधण्यामध्ये हिजड्याला बी मर्दनकीपणा येत आहे. तुम्हाला जर याच असेल तर समोरासमोर या, असं पोलीस डिपार्टमेंटला सांगून किंवा ह्याच्यावर कुठले तर गुन्हे दाखल करून तडीपारचे कुठं आदेश काढायचं, कुठं भ्रष्टाचाराचा उपयोग काढून तुम्ही आतापर्यंत जे केलंय, तुमचा अमित शहा सांगतोय की या देशातील नक अर्बन नक्षलवाद संपुष्टात आले. नक्षलवाद करणारे कोण आहे? गोंधळ दंगे दोपे करणारे कोण आहे? तुमच्या काळामध्ये एकही दंगा झाला नाही. याचा अर्थ काय होतो की दंगे करणारे तुम्ही सत्तेवर आल्यामुळं तुम्ही हे सर्व लोकांना दाखवण्याचं जे षडयंत्र रचलेलं आहे ते जनता इथली महाराष्ट्रातली जनता एवढी अज्ञान नाही, ती सज्ञान झालेल्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखते. तुम्हाला जर एवढं खुमखुमे आहे तुमच्या सर्व भाजपच्या कार्यकर्त्याला तुम्ही बॅलेट पेपरवर निवडून घ्या. तुमचं कार्य आहे का काय ही जनता तुम्हाला दाखवेल. शेतकरी नाराज आहे, युवक वर्ग नाराज आहे, विद्यार्थी नाराज आहे, ते हात हातावर पोट असणारे लोक नाराज आहे. ते एवढं नाराज असताना तुम्हाला मतदान मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतंच कसं?
सहा घंट्यामध्ये मतदान वाढत नाही, दोन घंट्यामध्येच सात सात लाख मतदान वाढतंय. महाराष्ट्रामध्ये शहात्तर लाख म मतदान वाढतंय. याचं द्योतक काय हे सर्वांनी, सर्व महाराष्ट्रातल्या लोकांनी याचा विचार करावा आणि भीमशक्ती सामाजिक संघटना या सगळ्या प्रकारचा आणि सगळ्या प्रसंगाला सामोरं जाऊन त्याचा चांगल्या सोक्ष आणि मोक्ष केल्याशिवाय आणि त्याला बिनतोड जबाब दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. या एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी भीमशक्तीचा राज्याचा उपाध्यक्ष या नात्यानं आपण ज्या विचारलेला प्रश्न आहे, गेले अनेक महिने महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांची निर्घृण निर्घृणपणे हत्या झालेली आहे आणि त्या हत्येचा तीव्र निषेध आम्ही सुद्धा भीमशक्तीच्या वतीनं केलेला आहे. इतकी भयानक हत्या झाली तर त्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे असा आग्रह भीमशक्तीच्या वतीनं सुद्धा आम्ही धरलेला आहे. जात ही नंतर आहे, गुन्हेगाराला जात नसते, परंतु हे प्रकरण लावून धरण्याचा दलित चळवळीचे आमचे केदार आहेत, केदार साहेब आहेत, खरात साहेब आहेत, आमच्या दलित नेत्यांनी सुद्धा त्यांच्या व्यासपीठावर जाऊन संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी प्रामाणिकपणे भूमिका मांडलेली आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्याबद्दल आंदोलन झाली, निषेध झाली आणि त्याचबरोबर परभणीमध्ये सुद्धा एक संतोष सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी यांना इतकी भयानक त्यांची हत्या झालेली आहे. त्यांचे गुन्हेगार कोण आहेत? धस साहेबांनी परवा सांगितलं नाशिकमध्ये की काहीतरी तीन पोलीस निलंबित केले आणि एकावर कारवाई केली आणि संतोष देश संतोष देशमुख प्रमाणेच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका धस साहेब घेत होते. आम्हालाही बरं वाटत होतं. गेल्या पाच दहा वर्षामध्ये पाहिलं, ज्या वेळेस भाजप सरकार सत्तेवर महाराष्ट्रामध्ये येतं त्या त्यावेळेस दलितांच्या बाबासाहेबांचा अवमान करणे असेल, शिवाय छत्रपती शिवरायांचा अपमान करणे असेल किंवा दलितावरचे वाढते अन्याय अत्याचार असतील, महिलांच्या संदर्भात महिला असुरक्षित आहेत, हे प्रकरण महाराष्ट्रभर चालू आहेत. एक प्रकरण दाबण्यासाठी दुसरं उभं करायचं, दुसरं दाबण्यासाठी तिसरं उभं करायचं, हा लपंडाव महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. suresh dhas साहेबांनी जी भूमिका संतोष देशमुखच्या माध्यमातून घेतली होती तीच सोमनाथ सूर्यवंशीच्या माध्यमातून घेतली होती. असा त्यांना काय साक्षात्कार झाला की त्यांनी आता मोठ्या मनानं माफ करा, हे त्यांनी स्वतःच्या अंतकरणात स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे की मी बोलतोय ते योग्य आहे का अयोग्य आहे.
आणि त्यांनी ही जी भूमिका घेतलेली ते अत्यंत चुकीची आहे. खरे वास्तविक पाहता ते निंदनीय सुद्धा आहे असं मी असं मला वाटतं. तेव्हा संतोष देशमुख प्रमाणेच सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे. सुरेश धस पावणे तीन तालुक्याचे आमदार आहेत, ते विधिमंडळाचे सदस्य आहेत, ते काय फार मोठे नेते आहेत असं त्यां अजित पवार साहेबांनी सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे. तेव्हा त्यांच्याबद्दल जास्त बोलणं बरोबर नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार असतो. त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही आंबेडकरी चळवळीतले काय विचारवंत आहे, काय सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते याला दुजोरा देतील, फाटा देतील असं मला एवढं मला स्वतःला वाटतं. ते एका एका विशिष्ट भागाचेच आमदार आहेत ना. आता दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये किती आहे ते? आता ह्या प्रकरणामुळे ते थोडं प्रसिद्धीला आले असतील, त्या प्रसिद्धीचा फायदा घेण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, पण असं शक्य नाही. ते ते ज्याला आका म्हणतात ते सुद्धा आकाचं नाव घेत नाहीत. <laughs> आलं का लक्षात?
आका कोण आहे हे सांगायचं धाडस सुद्धा त्या दस आमदारामध्ये नाही. मग बाकीचं तर बोलणं हे सोडूनच द्या. आम आम्ही जर बोललो असतो तर आम्ही धड देखत नावं घेऊन आम्ही बोलतोय, कारण आम्ही लपून छपून बोलणार नाही. आका कोण आहे हे ते दसने सांगावं आणि सरळ सरळ बोल म्हणावं त्याला, असं का बोलतो म्हणावं, ते आमदार आहे.
प्रेस मीडिया त्यांना विचारते आका कोण आहे, त्यांचं नाव द्या, ते घ्यायला तयार नाहीत.
मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं माझं असं मत आहे की त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याचे ते मुख्यमंत्र्याचं अनेक वेळा त्यांनी कौतुक केलेलं आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री सुद्धा जाऊन आलेला आहे. आमचा अंदाज असा आहे की मुख्यमंत्र्यांनी त्यांना अशा पद्धतीनं त्याला बोलण्यासाठी काय सांगितलं असावं का, असं भीमशक्ती सामाजिक संघटनेला पडलेला प्रश्न आहे.
सुरेश धस हे पूर्णपणे राजकारण करत आहात आणि ह्या राजकारणामधून या राज्याचे काही प्रमुख या राज्याचे काही प्रमुख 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 ते त्यांना फुल सपोर्ट देत आहेत. आणि सुरेश धसचे आकाचे असल्यामुळे हा धस, छोटा धस हा उड्या मारतोय. त्याच्यामुळं हे काय महाराष्ट्राला नवीन नाही. आंबेडकर चळवळ फार हुशार आहे, हे सगळं राजकारण जाणते. आणि छोटा का आणि हा मोठा का ह्या दोघांनी चालवलेले महाराष्ट्र षडयंत्र आहे. आं आंबेडकर चळवळ कदापि त्याला बळी पडणार नाही.
साहेब, मी आत्ताच सांगितलं, सुरेश धस हा राजकीय माणूस आहे. सुरेश धसबद्दल एक महिना झाला आम्हाला बी खूप एक चांगली भावना होती की बाबा हा सत्तेतला आमदार असून सुद्धा लढा लागलाय, म्हणजे पळा लागलाय, न्याय द्या म्हणून मागं लागलाय. पण ह्या सुरेश धसनं बीडमध्ये वेगळा न्याय मागतो, परभणीमध्ये वेगळा न्याय मागतो, त्याला लाज वाटायला पाहिजे. ज्या सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली त्या पोस्टमार्टममध्ये रिपोर्ट आलाय की त्याला मारल्यामुळं धक्का बसून तो मेलाय, मरण पावलाय. साहेब, तो खून आहे. त्या मारेकरला तो सहज स्टेजवर निळी टोपी निळा गमछा घालून सांगतो त्याला माफ करा. जा बरं सोम संतोषदादा देशमुखांच्या घरी जाऊन सांग की जाऊ द्या सोडा, वाल्मिक कराडांना माफ करा, आकाच्या आकाला माफ करा. बोलू शकतो का तू? तुझं राजकीय अस्तित्व संपून जाईल. म्हणजे आज मला कळलं की तुझं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी, राजकीय अस्तित्व तुझं संपलेलं रिचार्ज वाढवण्यासाठी तू एवढं मोठं केव घेतला.
हे आज दिसून आलं. अरे जा ना तू तिथं बी बोल ना सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्या का वेळ लागतोय साहेब? दोन अडीच महिने झालो, त्याच्या आईने दहा लाख स्वीकारले नाहीत. दोन अडीच महिने झालं सोमनाथ सूर्यवंशी वाजून साहेब साधी कारवाई नाही. आता तुम्ही मुंबईला मोर्चा येतो म्हणता चार दोन चार हवालदार सस्पेंड करता. ज्या अधिकाऱ्याने ऑर्डर दिले, ज्या अधिकाऱ्याने सांगितलं साहेब, त्यांना बी सस्पेंड करून त्यांनाही गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर मर्डर खुनाचा गुन्हा दाखल करा, हे माझं सांगणं आहे साहेब. त्या राहुल सोलापूरकरला माझं एक सांगणं आहे की त्याला अभिनय करायची त्याची लायकी नाही. ज्या बाबासाहेबाच्या संविधानामुळं त्याला अभिनय करता आला, बोलता आलं, भाषण केला, अरे तुला लाज वाटायला पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांची भूमिका करण्याला करण्याचं तुला मान मिळाला, जो मान कुणाला मिळत नाही. माझं तुला सांगणं आहे की तू जो हे वक्तव्य वापरला महापुरुषाबद्दल, हे पूर्णपणे चुकीचं वक्तव्य आहे. त्याला कोणी चपलीनं मारून, जोडेनं जोड्यानं मारून त्याला तुडवा. माझ्याकडनं शोरूम मोंडे शोरूममधनं बुलेट गिफ्ट घेऊन जायचं हे माझं साहेब तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रासमोर मी आव्हान करतो.